तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर अंतर्गत आपण हा जो तान्हा पोळा भरवलेला आहे आणि ताळा पाळण्यानिमित्त पोळ्यानिमित्त आपण काही झडत्या म्हणणार आहोत. या झडत्या काय अश्लील भाषेत नाही, आपल्या चांगल्या भाषेतल्या झडत्या आहेत. या सर्वांनी ऐकून घ्यावं. Ready, one two three start.
पोळ्याचा सण म्हणजे पुरणाची पोळी. पोळ्याचा सण म्हणजे पुरणाची पोळी. नका पिऊ दारू, होईल जीवनाची होळी. बोला पंचमुखी एक नमन गौरा पार्वती.
आमचे गुरु डॉक्टर बबलू गाडवे. आमचे गुरु डॉक्टर बबलू गाडवे. देतात संस्काराचे धडे,
ज्ञानाच्या ढगातून संस्काराचा पाऊस पडे. बोला पंचमुखी एक नमन गौरा पार्वती.
लहान मुले आले, नटून थटून दूर दूर उभे राहा, नका राहू खेटून. बोला पंचमुखी एक नमन करा पार्वती. आनंदात साजरा करू नंदी बैलांचा पोळा. आनंदात साजरा करू नंदी बैलांचा पोळा. लहान लहान मुले झाली गोळा. अरे लहान लहान मुले झाली गोळा. आता तरी एकमेकांचा राग द्वेष सोडा. बोला एक बोला पंचमुखी एक नमन गौरा पार्वती. हर आला रे आला बैलांचा पोळा. आला रे आला बैलांचा पोळा. मुलांना वाटतो आम्ही चॉकलेट आणि गोळा. मुलांना वाटतो आम्ही चॉकलेट आणि गोळा. माझ्या या धरतीवर वाजवा रे टाळ्या. बोला पंचमुखी एक नमन गौरा पार्वती. हर हर महादेव.
अरे ग्रामगीता हे राष्ट्रसंतांचे, अरे ग्रामगीता हे राष्ट्रसंतांचे.
करावा तिचा स्वीकार.
करावा तिचा स्वीकार.
अरे करावा तिचा स्वीकार.
अरे करावा तिचा स्वीकार.
वाचावा अध्याय पंधरावा.
वाचावा अध्याय पंधरावा.
अरे वाचावा अध्याय पंधरावा.
अरे वाचावा अध्याय पंधरावा.
होईल काय मातेचा उद्धार?
होईल काय मातेचा उद्धार?
होईल काय मातेचा उद्धार?
होईल काय मातेचा उद्धार?
बोला पंचमुखी एक नमन गौरा पार्वती.
धन्यवाद. मी Babalu Gadve, भागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. जय गुरुदेव, जय गुरुदेव, जय गुरुदेव. धन्यवाद.